प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Solapur जिल्हा पुन्हा एकदा मंत्रिपदापासून वंचित या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Solapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार निवडून येऊन देखील भारतीय जनता पक्षाने Solapur जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिपद दिलेलं नाही. त्यामुळे अर्थातच Solapur जिल्ह्यामधील भारतीय जनता पक्षाचे आमदार, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज झालेले आहेत. sachin kalyanshetti अक्कलकोट, samadhan autade पंढरपूर मंगळवेढा आणि Solapur शहरमधून vijaykumar deshmukh, subhash deshmukh आणि devendra kothe असे 5 आमदार Solapur जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. परंतु यापैकी एकाही आमदाराला भारतीय जनता पक्षाने मंत्रिपद दिलेलं नाही. 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या काळात महाविकास आघाडी आणि महायुती दोन सरकार सत्तेवर येऊन गेली, परंतु या दोन्ही सरकारांमध्ये Solapur जिल्ह्याला मंत्रिपदापासून पुन्हा एकदा वंचित राहावं लागलं. म्हणजे गेल्या 5 वर्षात Solapur जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि 2024 मध्ये Solapur जिल्ह्याला चांगलं मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा सोलापूरकरांची होती, परंतु ती अपेक्षा खरं तर फोल ठरली. 2019 ते 2024 या दोन सरकारांच्या कालावधीमध्ये 6 पालकमंत्री Solapur जिल्ह्याने पाहिले. 2024 नंतर पुन्हा एकदा Solapur जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा बाहेरचा पालकमंत्री Solapur जिल्ह्याला पाहावा लागणार आहे आणि त्याचा थेट परिणाम Solapur जिल्ह्याच्या विकासावरती होऊ शकतो, अशा प्रकारचं मत हे Solapur जिल्ह्यातील जनतेकडून व्यक्त होताना दिसतंय किंवा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून, भारतीय जनता पक्षाच्या आमदारांकडून, नेत्यांकडून व्यक्त होताना दिसतंय. अर्थातच Solapur जिल्ह्याला मंत्रिपदापासून का डावललं हा खरं तर मोठा चिंतेचा प्रश्न आहे किंवा एक त्याच्यावरती मोठा एक गहन प्रश्न हा सोलापूरकरांना पडलेला आहे.
Solapur जिल्ह्यामध्ये 2014 ते 2019 या कालावधीमध्ये subhash deshmukh त्याचबरोबर vijaykumar deshmukh या दोन आमदारांना devendra fadnavis यांनी मंत्रिपद दिलेलं होतं. परंतु या दोन आमदारांमध्ये सातत्यानं संघर्ष पाहायला मिळतो. त्यामुळं यावेळी या दोन आमदारांमधील संघर्ष पाहता यावेळी devendra fadnavis यांचे जवळचे सहकारी, विश्वासू मानले जाणारे अक्कलकोटचे आमदार sachin kalyanshetti हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. त्यांचा नंबर मंत्रिपदासाठी लागेल अशा पद्धतीच्या चर्चा या Solapur जिल्ह्यामध्ये होत्या, परंतु ती अपेक्षा मात्र फोल ठरली. Solapur जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा मतदारसंघ आहेत, परंतु त्या 10 पैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्येच भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. mohite patil गट, या mohite patil गटाने लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. म्हणजे mohite patil गट हा स्वगृही गेला आणि त्याचा जबरदस्त फटका हा लोकसभा निवडणुकीत तसेच विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बसला. त्यामुळं एक प्रकारे Solapur जिल्ह्याकडं भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं, महाराष्ट्रातील केंद्रीय नेतृत्वानं दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे. अर्थातच Solapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडं मातब्बर नेत्यांची फळी आहे आणि Solapur जिल्ह्यामध्ये जर भारतीय जनता पक्ष वाढवायचा असेल, मजबूत करायचा असेल तर Solapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष यावेळी कोणाला तरी चांगलं मंत्रिपद देईल अशी अपेक्षा ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची होती, परंतु ती अपेक्षा मात्र फोल ठरलेली आहे. अर्थातच Solapur जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार याबाबत वेगवेगळी नावे समोर येताना दिसत आहेत, परंतु यामध्ये प्रामुख्यानं चंद्रकांत दादा पाटील, दत्तामामा भरणे, त्याचबरोबर जयकुमार गोरे या तीन मंत्र्यांची नावं Solapur जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी सध्या चर्चेमध्ये आहेत आणि यामध्ये प्रामुख्यानं जयकुमार गोरे यांचं नाव आघाडीवरती दिसत आहे. जयकुमार गोरे यांना Solapur जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळू शकतं अशा प्रकारची शक्यता सध्या व्यक्त होताना दिसत आहे. अर्थातच जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यामधील माण खटाव या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, परंतु जयकुमार गोरे यांचा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि mohite patil गटाला किंवा mohite patil गटाच्या विरोधात जयकुमार गोरे यांनी लोकसभा निवडणुकीत त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीत भूमिका घेतलेली होती. त्यामुळं mohite patil गटाला कमजोर करण्याच्या दृष्टीनं, mohite patil गटाचा प्रभाव कमी करण्याच्या दृष्टीनं आणि माढा मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत Solapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व चांगल्या पद्धतीनं वाढावं यासाठी जयकुमार गोरे यांना Solapur जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं असं सध्या दिसत आहे. जयकुमार गोरे हे devendra fadnavis यांचे निकटचे निष्ठावंत सहकारी म्हणून ओळखले जातात. जयकुमार गोरे यांच्या आग्रहाखातर आणि पाठिंब्यामुळेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाने माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिलेली होती. अर्थातच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये mohite patil गटाची ताकद ही मोठी आहे, mohite patil गटाचा प्रभाव मोठा आहे. परंतु mohite patil यांना डावलून devendra fadnavis यांनी जयकुमार गोरे यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. अर्थातच जयकुमार गोरे यांच्या निमित्तानं सातारा जिल्ह्यामध्ये आणि Solapur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं devendra fadnavis यांची रणनीती असू शकते. परंतु Solapur जिल्ह्यामध्ये आमदारांमधील आपापसातील संघर्षामुळे खरं तर Solapur जिल्ह्याला मंत्रीपद मिळू शकलं नाही. म्हणजे Solapur जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्यातील आपापसातील स्पर्धेमुळे किंवा संघर्षामुळे मंत्रीपद त्यांना मिळू शकलं नाही अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सध्या होताना दिसते. त्यामुळे अर्थातच Solapur जिल्ह्याला 2024च्या या सरकारमध्ये मंत्रिपदासाठी वाट पाहावी लागेल. त्यामुळे अर्थातच Solapur जिल्हा पुन्हा एकदा खरं तर मंत्रिपदापासून वंचित राहिलेला आहे. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये Solapur जिल्ह्याला मंत्रिपद मिळू शकतं किंवा त्या दृष्टीने devendra fadnavis विचार करतील, कारण devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजूनही एका मंत्र्याचा शपथविधी किंवा एका मंत्र्याची जागा ही खरं तर रिक्त आहे आणि ती जागा जर भरली गेली तर त्यामध्ये Solapur जिल्ह्याला संधी मिळू शकते किंवा जर devendra fadnavis यांच्या मनात आलं तर ते संधी देऊ शकतात असं आपण म्हणू शकतो. परंतु सध्या तरी Solapur जिल्ह्याकडं भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे दुर्लक्ष केलेलं आहे, कारण लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला Solapur जिल्ह्यामध्ये खरं तर फटका बसलेला आहे. अर्थातच विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या तुलनेत भारतीय जनता पक्षाला Solapur जिल्ह्यामध्ये चांगलं यश मिळालं, कारण लोकसभा निवडणुकीत सोलापूरमधून प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाच्या खासदार, तर माढ्यामधून धैर्यशील mohite patil हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून निवडून आले. परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र Solapur जिल्ह्याने भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार निवडून दिलेले आहेत. त्यामुळे अर्थातच Solapur जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जे आमदार असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते मंत्रीपद न मिळाल्यामुळे खरं तर नाराज झालेले आहेत आणि त्यामुळं पुन्हा एकदा Solapur जिल्ह्याला बाहेरचा पालकमंत्री मिळेल, त्यामुळं त्याचा परिणाम थेट Solapur जिल्ह्याच्या विकासावरती होईल अशा प्रकारचा एक मतप्रवाह हा भारतीय जनता पक्षाच्या आमदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सध्या दिसून येतोय. त्यामुळं हा पेच devendra fadnavis कसा सोडवतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेच आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.